palghar जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली आज वीस फेब्रुवारीला जनता दरबारचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहात सकाळी नऊ वाजल्यापासून विविध विभागांच्या टेबलांवर नागरिक नाव नोंदणी करून आपल्या समस्या अथवा अडचणी मांडण्यासाठी आले होते. नागरिकांनी आपले निवेदन तीन प्रतींमध्ये सादर करावे असे आवाहन करण्यात आले होते. नागरिकांनी लिखित स्वरूपात आपले प्रश्न नोंदवून घेण्यासाठी विविध विभागांच्या वीस टेबलांची व्यवस्था करण्यात आली होती. यापूर्वीही झालेल्या जनता दरबारामध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला होता. तर आजही जनता दरबार भरवला होता. त्यामध्ये नागरिकांनी आपल्या समस्या मांडण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जिल्ह्यातील कित्येक लोक जनता दरबारामध्ये हजर झाले होते. आपापल्या समस्या मांडण्यासाठी इथे अनेक नागरिक आले होते. तसेच यामध्ये बोर्डी ग्रामपंचायतचा विषयही मांडण्यात आला होता. बोर्डी ग्रामपंचायतचे नक्की प्रकरण काय आहे ते पाहूयात. शाकीर शरीफ खाटीक हे गेल्या चौदा वर्षांपासून मटन चिकन विकण्याचा व्यवसाय करत आहेत. तर ते ज्या ठिकाणी व्यवसाय करत होते तीच जमीन त्यांनी मालकाकडून खरेदी केली. चाळीस ते पंचेचाळीस लाखामध्ये त्यांनी ती जमीन खरेदी केली आहे. तसेच ती जमीन सात बाऱ्यावर त्यांच्या नावे सुद्धा झाली आहे. आता त्याच जागेवर व्यवसाय करण्याकरिता शेड उभारण्यासाठी ग्रामपंचायतमधून त्यांना घरपट्टी पाहिजे म्हणून त्यांनी बोर्डी ग्रामपंचायतमध्ये अर्ज केला होता. तर त्यांना ग्रामपंचायतमधून असे सांगितले की तुम्हाला घरपट्टी मिळणार नाही. त्यानंतर शाकीर यांनी न्यूज पोलीस रिपोर्टरचे प्रतिनिधी आहेत त्यांना संपर्क केला व या घटनेबाबत माहिती दिली. त्यानंतर त्यांनी बोर्डी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेविका यांना जाऊन भेटले असता त्यांनी विचारले की शाकीर शरीफ खाटीक यांना व्यवसाय करण्याकरिता घरपट्टी का देत नाहीत, म्हणजेच त्या ठिकाणी शेड बांधण्याकरिता घरपट्टी का देत नाहीत. ते गेल्या चौदा वर्षापासून या ठिकाणी मटन चिकनचा व्यवसाय करत होते, तेव्हा कोणत्याही प्रकारची अडचण आली नाही आणि आता त्यांना का विरोध केला जातो. तर सरपंच, ग्रामसेविका बोलले की संपूर्ण गावाचा विरोध आहे, त्यामुळे आम्ही परवानगी देत नाही. त्यानंतर आम्ही माहितीचा अधिकार अंतर्गत माहिती मागितली असता अद्याप माहिती मिळाली नाही. त्यानंतर आज शाकीर शरीफ खाटीक हे palghar येथे जनता दरबार भरवला होता, त्या ठिकाणी ते आले आणि त्यांनी घरपट्टीचा विषय मांडला. तर यामध्ये लोकन्याय सामाजिक संस्था यांचे अध्यक्ष देव मारुती पोरे यांनी शाकीर शरीफ खाटीक यांचा घरपट्टी व्यवसाय सुरू करण्याचा प्रश्न उपस्थित केला. तेव्हा पालकमंत्री गणेश नाईक यांनी त्यांना आश्वासन दिले की तुमचं काम आम्ही निकाली काढू. त्यानंतर त्यांची तक्रार जिल्हा परिषदमध्ये व collector कार्यालयात नोंद करण्यात आली.
तर आता बघूया पालकमंत्री यांनी दिलेले आश्वासन कधी पूर्ण होते आणि शरीफ शाकीर खाटीक यांना कधी न्याय मिळतो. News police reporter Madhav Talha, Palghar, Bordi.